तीळ जाळिले तांदूळ । काम क्रोध तैसे खळ । का रे सिनलासी वाऊगा । न भजता पांडुरंगा। मानदंभ पोटासाठी । केली अक्षरांची आटी ॥ तप करुनी तीर्थाटन । वाढविला अभिमान ॥ वाटिले ते धन । केले अहंता जतन ॥ तुका म्हणे चुकले वर्म । केला अवघाची अधर्म। अर्थात संत शिरोमणी जगद्गुरू तुकाराम महाराज वरवरची भक्ती करत कर्मकांड करणाऱ्या भक्तांविषयी अभंगात म्हणतात की बरेच लोक आपल्याला मनाला शांती मिळवण्यासाठी होम हवन करतात. आपल्या स्वार्थासाठी या होमामध्ये तीळ, तांदूळ, लाकूड इत्यादी टाकतात. काही वेळा पशुपक्ष्यांची बळी द्यायला ही मंडळी कमी करत नाहीत. मनात काम, क्रोध, लोभ, माया, मत्सर असे विकार आहेत तसेच असतात, पण वरवर आम्ही मोठे धार्मिक आहोत असा आव हे लोक आणत असतात. आता मनात इतका विकार असेल तर ती तांदूळ वाहून यांना शांती लाभणार आहे का? देवाचे मनापासून नामस्मरण करण्यापेक्षा याचा मी मोठा भक्त हे दाखवण्यातच वेळ जातो. तुकोबा माऊली म्हणतात, अरे तू ही खोटी भक्ती दाखवण्यात का शिणतोयस? ग्रंथपठण केले ते स्वतःला मान मिळावा म्हणून, तीर्थाटन केले, तप केले आणि यातून आपला अभिमानच वाढवला म्हणून, दान केलेस, धन वाटलेस, लोकांना मदत केलीस आणि त्याचा प्रचारही केलास का तर तुझे महत्त्व वाढावे म्हणून ते निस्वार्थ केलेस का? आता देव कुठून तुला पावेल? तुकोबा माऊली म्हणतात, अशा मार्गाने तू देवदेव केला, दानधर्म केला तर तो धर्म नाही तर अधर्म आहे. हे करून तू तुझ्या अधर्मालाच खतपाणी घालत आहेस. दान हे निस्वार्थ असावे. मनशांती मिळवण्यासाठी अग्नीत तीळ तांदूळ जाळण्याऐवजी शरीराला पीडा देणारे कामक्रोधादी विकारांना जाळावे. रामकृष्ण हरी.